नमस्कार, kayda visionमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मोटार अपघात क्लेमच्या या मालिकेत तिसरा भाग आपण पाहत आहोत. दुसऱ्या भागात अपघातात जखम झालेली आहे, त्यात कसा क्लेम, कशी नुकसान भरपाईचा दावा करायचा, अपघात झाल्यावर सर्वप्रथम अनिवार्य काय काय काम करावे याबाबत माहिती आपण पाहिलेली आहे. आता या भागात आपण अपघातात जोराची गंभीर जखम झाल्यावर मृत्यू झाला तर मग आता काय करावे, म्हणजे तुम्ही वाचले नाही, डेथ झाली आहे तर मग आता काय करावे, अपघाताचा कोर्टात क्लेम कसा करायचा, सविस्तरपणे आपण हे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ मन लावून पहा. व्हिडिओतले प्रत्येक वाक्य न वाक्य महत्वाचे आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आता अपघातात मयत गेलाय, मृत्यू झालाय, मग क्लेम कोण करतं, क्लेमंट कोण असतं? मयताचे अस्तित्वात असलेले कायदेशीर वारस असतात. बायको, मुलं हे वारस म्हणून कायदेशीर क्लेम करू शकतात. आता क्लेम कुणाच्या विरोधात करतात, तर जी गाडी मयताला मारण्यासाठी कारणीभूत झाली आहे त्या गाडीचा मालक, त्या गाडीचा ड्रायव्हर आणि त्या गाडीचा असलेला इन्शुरन्स. म्हणजेच काय, तर मयताचे जे वारस आहेत ते ड्रायव्हर, मालक आणि इन्शुरन्स या तिघांच्या विरोधात अपघाताचा क्लेम करून दावा दाखल करून नुकसान भरपाई मिळवून घेता येते. आता आपल्याला डेथ क्लेमची रक्कम मिळवायची आहे, केस जिंकायची आहे, तर मग त्याच्यासाठी कागदपत्र काय काय लागतात, तर त्याच्यासाठी पहिला महत्वाचा दस्तावेज आहे तो म्हणजे स्पॉट पंचनामा असतो. पोलिसांनी अपघाताच्या स्पॉटवर जाऊन केलेला पंचनामा. पोलीस कर्मचारी अपघाताच्या ठिकाणी जातात आणि पंचाच्या समक्ष पंचनामा करतात, FIR केला जातो आणि नंतर जो ड्रायव्हर आहे, जो मालक आहे त्याचा शोध लावतात. तो तिथे थांबला असेल तर चांगली गोष्ट आहे, पण जर तिथे ड्रायव्हर थांबला नसेल तर शोधून काढला जातो. गाडीचे RC book व इतर सर्व कागदपत्रे गाडीच्या मालकाकडून मिळवले जातात. ड्रायव्हरचे डॉक्युमेंट घेतले जाते, त्या ड्रायव्हरचे लायसन व इतर अजून जे काही लागणारे दस्तऐवज असतील ते तुमचे वकील साहेब क्लेमची पूर्तता करण्यासाठी लागणारे दस्तऐवज पोलीस स्टेशनमधून जो क्लेम करणारा क्लेमंट आहे त्याच्या सहीच्या आधारे पोलिसाकडून मिळवून घेतात. आता अजून एक महत्वाचा दस्तऐवज आहे तो म्हणजे इन्शुरन्स. जर गाडी कमर्शियल व्हेकल असेल तर गाडीचे फिटनेस सर्टिफिकेट असते, ते सर्व दस्तऐवज मिळवल्या जातात. गाडीचे इन्शुरन्स असणे बंधनकारक आहे. ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी इन्शुरन्स हे इन्फोर्समध्ये असावं लागतं, तरच आणि तरच कंपनीकडे क्लेम मिळवता येतो. आता हे झाले क्लेमच्या संदर्भात लागणारे महत्वाचे डॉक्युमेंट. आता तुम्हाला प्रश्न पडलाय की अपघाताच्या वेळी इन्शुरन्स नसेल तर मग काय करायचं? जर अपघात झाल्याच्या वेळी ड्रायव्हर आहे, मालक आहे, पण गाडीचा इन्शुरन्सच नाही, तर मग अपघात करणाऱ्या गाडीच्या मालकाकडे आणि अपघात करणाऱ्या गाडीच्या ड्रायव्हरकडे यापैकी दोघांपैकी एक मालक किंवा ड्रायव्हर किंवा दोघेही मयत झालेल्या व्यक्तीची नुकसान भरपाई म्हणून भरपाई द्यावी लागते. आता हे दस्त जमा केल्यानंतर तुमचे जे चांगले वकील साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून क्लेम हा ड्राफ्ट करून घेतला जातो. त्यात मयत व्यक्तीचा जो लॉस झालाय, फ्युचर लॉस झालाय, कॅल्क्युलेट तो केला जातो. क्लेम करताना तीन प्रकारापैकी एका प्रकरणामध्ये क्लेम केला जातो. ते तीन प्रकार कोणते आहेत? तर त्यापैकी जर एक नंबर, जर मयत हा सॅलरीड आहे, त्याला पगार आहे, तो नोकरदार असेल तर त्याचं कॅल्क्युलेशन केलं जाते. जर समजा मयताचे वय अपघाताच्या वेळी 35 वर्ष असेल तर त्याचे रिटायरमेंटचे वय 60 वर्ष आहे असं मानलं जातं. आणि 25 वर्षापासून 60 वर्षापर्यंतचे कामाचे जे वर्ष आहे ते 25 वर्ष, तर 25 वर्षाचा पगार कॅल्क्युलेट करून त्याला जगण्याचा खर्च वजा करून फ्युचर लॉस न्यायालयामध्ये निर्धारित केलेल्या मल्टीप्लायरची जी चार्ट आहे त्या चार्ट प्रमाणे बेरीज करून क्लेमंटची रक्कम डिसाईड कोर्टामध्ये केल्या जाते. आता नंबर 2, समजा मयत हा बिझनेसमॅन आहे, तो त्याला पगार नाही आणि केसमध्ये त्याचे ITR income tax return असतो, तर त्या अपघाताच्या वेळी त्याचं वय जर 35 वर्ष असेल तर 25 वर्षाच्या मल्टीप्लायरच्या बेरजेप्रमाणे कॅल्क्युलेशन प्रमाणे त्याची रक्कम पकडली जाते. पण आता तिसरा प्रकार आहे, तो तिसऱ्या प्रकारामध्ये मयत हा नोकरदार नाही, तो बिझनेसमॅनही नाही. आता तो म्हणजे ITRही भरत नाही, इन्कम टॅक्स पण भरत नाही. तर या केसमध्ये मयताचे फ्युचरचे लॉस कसे काढायचे, तर त्यासाठी आपल्याकडे जे मिनिमम वेजेस ऍक्टचा क्लॉज आहे तो लावला जातो. तो जर कामावर असेल, गौंडी असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, हातावर पोट असेल किंवा जे काही असेल, 8,000 10,000 मंथली जे काही पगार असेल, त्याच्या अपघाताच्या वेळी वय 35 वर्षाचे असेल तर त्याचे 25 वर्षाचे कॅल्क्युलेशन फ्युचर लॉस म्हणून मल्टीप्लायर प्रमाणे ती रक्कम ठरविली जाते. हे सर्व करत असताना 1/3 रक्कम प्रत्येक वेळी असे एक्सपेन्सेस खर्च म्हणून मायनस केला जातो. समजा उदाहरणात सांगायचे झाले तर एखाद्या मयताचे वार्षिक उत्पन्न जर 3 लाख रुपये आहे तर त्याची 1/3 रक्कम वजा केली तर त्याला 1 लाख रुपये दर वर्षाला रक्कम त्याची पकडल्या जाते. आता हा सूट कोर्टात दाखल झाला की संबंधितांना कोर्टाकडून नोटीस काढल्या जातात आणि मग मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तीच प्रोसेस असते. इन्शुरन्स कंपनीची रक्कम ठरवल्या जाते, ठरवायला सांगते आणि कोर्ट सुद्धा हेच सांगते की बाहेरच रक्कम दोघांमध्ये तडजोड होत असेल तर बघा, इन्शुरन्सचे ॲडव्होकेट तुमच्याकडे येऊन तुमच्याकडे XYZ ची रक्कम सांगतात. जर तुम्ही 40 लाखाचा क्लेम म्हणून मागणी केली असेल तर ते 20 लाखापर्यंत द्यायला तयार होत असतील. पण जर तुम्ही कंपनीने सांगितलेले 20 लाख रुपये घ्यायला तयार नसतील तर केस चालून घ्या, योग्य ती रक्कम मिळवता येते. त्यावेळी अजून 1.5 ते 2 वर्षे केस चालवावी लागते. ट्रायल, पुरावा, उलट तपास, इतर सर्व गोष्टी ट्रायलमध्ये होतात. पूर्ण स्टेजेस मधून जावं लागते. लवकरात लवकर रक्कम मिळत नाही. पण जनरली जर तुम्ही या सुरुवातीला सांगितलेले, अगोदर सांगितलेले 2 कामे जर FIR असेल तर तुम्ही जितका क्लेम केलेला आहे त्याच्या हिशोबाच्या पार्ट प्रमाणे तुम्हाला रक्कम नक्कीच मिळते. कारण ही केस तुम्ही जिंकता म्हणजे जिंकता, कारण तुमच्याकडे आता सर्व पुरावे आहेत, साखळी आहे पुराव्याची.
जर तडजोडीची रक्कम कमी आहे असे जर तुम्हाला वाटत असेल आणि जर तुमच्याकडे पैशाचा स्रोत असेल तर तडजोड नाही केली तरी चालते. वेळ लागेल पण रक्कम वाढून मिळते. पण मी या दुसऱ्या भागामध्ये सांगितलेली कामे जर केलेली नसतील आणि प्रायमा फेसी असे वाटत असेल की आपण केस जिंकू शकत नाही, कारण अपघात हा ड्रायव्हरच्या चुकीमुळे झालेला नाही तर मयताच्या चुकीमुळे झालेला आहे, तर असं ज्या केसमध्ये आपल्या जी केस वाचल्यानंतर लक्षात येत असेल तर मग हा क्लेम लवकरात लवकर सेटल करा. क्लेम सेटल करून घेण्यातच फायदा आहे, कारण चुकी ही मयताची आहे. जर समजा मी अगोदरच्या व्हिडिओत सांगितलेली कामे व्यवस्थित वेळोवेळी केली असतील तरच क्लेम तुम्ही जिंकू शकता आणि मल्टीप्लायरच्या प्रमाणे होईल तेवढी रक्कम मिळून घेऊ शकता. हा होता मयत झाल्यावर मयताचा क्लेम कसा करायचा बाबतीतला, नुकसान भरपाई कशी मिळवावी या बाबतीतला व्हिडिओ तुम्हाला सोप्या भाषेत सांगितला आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल असे मी समजतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.